तर मित्रांनो, आमच्या मित्राने तीस लाखाचा फ्लॅट घेतला. तर तीस लाखाच्या फ्लॅटमध्ये काय काय मिळालं, काय काय त्याच्यात बनवलं आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. आज तीस लाखाचा फ्लॅट म्हणजे two B H K, three B H K काय आम्हालाही माहीत नाही, ते तुम्हाला दाखवतो आता. चलो बघा मित्रांनो, पार्किंग इतकी भारी आहे तर फ्लॅट किती भारी असणार आहे पाहून घ्या तुम्ही. हे बघा, बघा मित्रांनो, लिफ्ट किती भारी आहे.
有人，
वर काय
ये फंस गया सी एम.
हे बघा, कुठे रे? हे बघा फ्लॅट चारशे तीन मध्ये चारशे दोन. आता आमचे मित्र दरवाजा खोलायला तयार नाही आहे. आम्ही त्याच्या घरी आले, तो बाहेर आहे. हे बघा,
有人，
lock करून सण डायरेक्ट. चला तुम्हाला आता घरात दाखवतो फ्लॅट. आमचे मित्र, या मित्राने आमचा हे बघा flat, T V T V ठेवण्यासाठी. आणि मंदिर बघा किती छान आहे. अरे मिनी ब्लॉक आहे आमचा. ओ लाईट पण आहे त्यात. हे बघा किचन, किचनच्या ट्रॉल्या, फर्निचर खूप छान केलेले आहे. बघा बाल्कनी सुद्धा खूप छान व्ह्यू आहे. हे बघा बाल्कनीमधून एकदम भारी आहे. बघा मंदिर पण आहे. ओ ए गजब,
काय म्हणे?
एकदम भारी व्ह्यू आहे. हे बघा मुलं खेळण्यासाठी, पाहण्यासाठी. हाय कर भाऊ, हाय कर, अ आकर. हा आहे. झोपेतून उठला काय काय माहिती. हे बघा मित्रांनो बेडरूम. अरे बा, बेडरूम मध्ये कपाट पण खूप छान आहे. होम थिएटरची दशा बदलली आहे, होम थिएटर खालीच आहे. हे बेडरूम मधला टॉयलेट,
आता आज केलं नाही लाईटिंग.
बाथरूम.
बघा सेकंड बेडरूम. कलर कॉम्बिनेशन एकदम खूप छान आहे. पंखा एकदम एसीपेक्षा जास्त खतरनाक आहे. हे दुसरी बाल्कनी या दुसऱ्या बेडरूममधून. आजूबाजूला पुरे फ्लॅटच आहे. बघा. कसा वाटला मित्रांनो या फ्लॅट, किती पैशाचा आहे आणि कसा वाटला फ्लॅ फ्लॅट हा कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि हे अं, हे जे ड्रॉवर बनवले हे पुरं फायबरमध्ये आहे, पण वाटत नाही फायबर आहे म्हणून. हे बघा. आणि टी व्ही पॅनल एकदम खूप छान सजवलेलं आहे, एकदम पट्टीमध्ये, बारकी पट्टीमध्ये. अजून काम चालू आहे. हे बघा. ओ होय, गजब. पण पैसे पण कमी नाही दिले, पैसे पण खूप दिले. तीस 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 कशाला म्हणलं गेलं, तीस दिले. हे बघा किती एन्जॉय करतोय भारी. चला तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा आणि इतके पैसे देऊन हा फ्लॅट पोर्टेबल आहे का हे सांगा कमेंटमध्ये. Thank you, bye. हे बघा मित्रांनो, फ्लॅट सोबत असे असे प्रकारचे मुलांना खेळण्यासाठी अं, खेळण्यासाठी हे बघा, खेळण्यासाठी किती भारी बनवलं आहे. बघा वरून, देखा, वरून पाहत होते आपण. हा, हे बघा, आपण किती कुठे होते ते पण लक्षात नाही आहे. चौथ्या माळले आम्ही होते. चौथा माळ कुठे गेला? एक, दोन, तीन, चार. होय, नाही, त्याच्या खालचा. हे बघा, भारी व्ह्यू आहे एकदम बिल्डिंगचा. हा, हे बघा, खेळण्यासाठी लगे आमची खेळण्याची हौस पण झाली. <laughs> खेळण्यासारखं दिसलं तर लगेच चालू झालं खेळणं. ओके.